नमस्कार. आता देशमुखांच्या घरी पूजा असते आणि सर्वजण पूजेला तयार होऊन आलेले असतात. गुरुजीसुद्धा आलेले असतात आणि नंदिनीचं ते खूप कौतुक करतात. ते बघून मालिनी आणि विक्रमला खूपच बरं वाटतं. मात्र वसू आणि रम्याचा चेहराच उतरतो. आता तिथे काव्या आणि पार्थ येतात. काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं. ते बघून गुरुजी म्हणतात, हे काय आहे विक्रमा, ही तुझी सून अशी जिच्या गळ्यात मंगळसूत्र नाही. मंगळसूत्र ही नवरा असण्याचं प्रतीक असतं, बंधन असतं ते. तेव्हा लगेच काव्या म्हणते, गुरुजी हेच बंधन मला नको आहे, अशा बंधनात अडकायला मला आवडत नाही. आता गुरुजींना उलट बोलणाऱ्या काव्याचा सगळ्यांनाच राग येतो. तेव्हा जीवा काव्याच्या हाताला पकडतो आणि तिला रूममध्ये घेऊन जातो आणि रूमचा दरवाजा लावतो आणि काव्याला सांगतो, हे बघ, माझ्यासोबत जशी वागलीस ना तशी आता माझ्या भावासोबत वागू नकोस. जेव्हा सांगितलं होतं मंगळसूत्र काढ तेव्हा मंगळसूत्र काढलं नाहीस आणि आता का मंगळसूत्र काढतेस तू, आता का मंगळसूत्र काढलंस तू? आत्ताच्या आत्ता पहिले ते मंगळसूत्र घाल. माझ्या भावासमो सोबत आता अशी वागू नकोस, त्याला त्रास देऊ नकोस. तुझ्या वागण्याचा त्याला त्रास होईल. माझ्या भावाला त्रास झालेला मी सहन करणार नाही. मला तर त्रास देऊन तू आता मोकळी झाली आहेस, पण माझ्या भावाला त्रास देऊ नकोस. पहिले ते मंगळसूत्र घाल. तेव्हा काव्या म्हणते, मी घालणार नाही. तेव्हा जीवा म्हणतो, तुला आता ते मंगळसूत्र घालावंच लागेल, कारण जेव्हा मी सांगितलं होतं तेव्हा जर काढलं असतंस ना तर आज ही परिस्थितीच आली नसती. तेव्हा काव्या म्हणते, जीवा प्लीज काही कर ना, अरे काहीतरी कर आणि तू सगळ्यांना सांग की आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे म्हणून आपल्या दोघांना एकत्र यायचं आहे, म्हणजे आपण दोघं परत लग्न करू. तेव्हा जीवा म्हणतो, शटअप, आता हे असं काहीच होऊ शकत नाही. तुला काय बोलतेस तू, तुझं तरी तुला कळतंय का? मी तुला कधीच विसरून गेलो आहे. तू माझ्यासाठी मेलीस हे, हे मी त्या दिवशीच तुला सांगितलं ज्या दिवशी तुझं आणि दादाचं लग्न झालं. आता मी तुझ्यासोबत कधीच राहू शकत नाही. आपण दोघं आता परत कधीच एकत्र येऊ शकत नाही. काव्या जीवाच्या पाया पडत असते, पण जीवा काही ऐकायला तयार नसतो. काव्या हात जोडून म्हणते, जीवा प्लीज काहीतरी कर, जीवा प्लीज, अरे या घरात माझा जीव गुदमरतोय, गुदमरून माझा जीव एक दिवस जाईल, तू काहीतरी कर. जीवा काही ऐकायला तयार नसतो. आता इकडे सर्वजण हे बघत राहतात. नंदिनी पार्थला टेन्शन आलेलं असतं की जीवाने असं काव्याला पकडून रूममध्ये का नेलं आणि रूमचा दरवाजा का लावून घेतला असेल. कोणालाच काही कळायला मार्ग नसतो. आता सर्वजण येऊन दरवाजा वाजवत असतात, पण जीवा आणि काव्या काही दरवाजा उघडत नसतात. जीवा आणि काव्या एकमेकांशी बोलत असतात. आता काव्या हा ऐकायला तयार नसते आणि जीवा तिला समजावत असतो, आत्ताच्या आत्ता बाहेर जाऊन ते मंगळसूत्र घाल, आज घरात पूजा आहे, काही तमाशा करू नकोस. काव्या म्हणते, नाही, मी मंगळसूत्र घालणार नाही. आता जीवा तिला तिच्यावर हात उचलतो आणि म्हणतो, सांगितलं ना तुला मंगळसूत्र घाल, माझ्या भावाला त्रास देऊ नकोस, माझ्याशी जशी वाईट वागली आहेस तशी त्याच्याशी वाईट वागू नकोस. आता जे मिळाले आहे ना ते तरी व्यवस्थित जपून ठेव. आता असं म्हणून जीवा दार उघडतो आणि बाहेर येतो. आता सर्वच जण जीवा आणि काव्याकडे बघत राहतात आणि काव्या ही रडत असते. नक्की काय झालं असेल हे पार्थ आणि नंदिनीला काही समजत नसतं. सर्वजण हादरून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.